श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्ष हा 15 दिवसांचा कालावधी असतो आणि या कालावधीमध्ये कितीही प्रखर पितृदोष जर असेल ना तरी देखील ह्या ग्रंथाचं पारायण नक्कीच करायचं आहे. बघा, पितृदोष तुम्हाला असो किंवा नसो तरी देखील या ग्रंथाचं पारायण मग तुम्ही एक पारायण करू शकता, 2 करू शकता, 5, 7, 11, अगदी 14, तुम्हाला जेवढे शक्य आहेत ना तेवढे पारायण तुम्ही या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये करू शकता. बघा, अगदीच या 15 दिवसामध्ये एक जरी पारायण झालं ना तरी देखील चालणार आहे. परत सांगते बघा, तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरी देखील ही सेवा करायची आहे. आपल्या गुरुमाऊलींनी दिलेली ही सेवा अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. प्रखर असा पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पितरांना आनंदी, त्यांना सद्गती मिळण्यासाठी ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर या संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याचा बघा कपाट कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा पितृपक्ष हा बघा भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्ष हा यंदा 18 सप्टेंबर 2024 पासून सुरू होईल. तर सर्व पितृ अमावस्या ही 2 ऑक्टोबरला आहे, म्हणजेच 2 ऑक्टोबरला लास्ट दिवस असणार आहे. 3 ऑक्टोबरला पितृपक्षाची समाप्तीही होणार आहे. तर या 15 दिवसांच्या कालावधीत आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची असते, काही पूजा अर्चा करायची असते. तर बघा, आपण वर्षभर तर काही करत नाही, आपल्या पूर्वजांसाठी काही करत नाही, परंतु या 15 दिवसाच्या कालावधीत ना प्रत्येक कुटुंबात बघा ही सेवा जी आहे ती झालीच पाहिजे. बघा, या पितृदोष जर असेल ना तर त्यासाठी बघा नारायण नागबली केलं जातं, पिंडदान केलं जातं. ह्या अतिशय खर्चिक अशा ह्या सेवा आहेत. नारायण नागबली देखील बघा 3 वर्षांनी ही करावी लागते, प्रत्येक 3 वर्षांनी करावा लागतो. परंतु त्याहीपेक्षा बघा, जर या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं जर पारायण केलं ना तर पितृदोष कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यापासून सुटकाही होत असते. तर बघा, काही लोक या पितृपक्षाच्या काळामध्ये नारायण नागबली करतात, पिंडदान करतात, परंतु आपले गुरुमाऊली सांगतात की पितृपक्षाच्या कालावधीत नारायण नागबली, पिंडदान यासारखे विधी जे आहेत ते करू नये. श्राद्ध करावं, नैवेद्य, बघा दानधर्म, तर्पण हे पितरांसाठी करावं, परंतु नारायण नागबलीसारखे जे विधी आहेत, पिंडदान जे विधी आहेत ते करू नये. तर अर्थात आता तुमची इच्छा जर करायची असेल तर तुम्ही करू शकता. या पितृपक्षात तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरी पण पितरांच्या स्मरणार्थ काही सेवा करायच्या असतात. तर त्यातील एक अत्यंत प्रभावी सेवा, अतिशय कमी नियम आणि अटी आहेत, ती सेवा करा. बघा, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना अगदी मनोभावे मनापासून जर केली ना तर तिचे फळ हे 100% मिळतेच, अनुभव हा येतोच येतो. ही सेवा अगदी प्रत्येक घरात व्हायला हवी. जशी आपल्यावर देवाची कृपा व्हायला हवी म्हणून आपण देवाची सेवा करतो ना, अगदी तशीच आपले जे कोणी पितर आहे त्यांना शांती मिळण्यासाठी, त्यांना सद्गती मिळण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची असते. बघा, तर काय करायचं आहे, अतिशय साधा आणि सोपा हा ग्रंथ आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा अतिशय साधा आणि सोपा मराठी प्राकृतमध्ये हा ग्रंथ आहे. तर आता बघा, तो त्याचं तुम्ही पारायण करायचं आहे. या 15 दिवसात तुम्हाला पारायण, तुम्ही एक पारायण करू शकता, 11 पारायण करू शकता, 7 पारायण करू शकता, 9, 14, 5, अगदी जेवढे तुम्हाला शक्य आहे ना तेवढे पारायण या दिवसात तुम्हाला करायचे आहे. नाही एवढे शक्य झालं तरी किमान एक तरी पारायण तुम्हाला या कालावधीमध्ये करायचं आहे. तर कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, या ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. तर आता तुम्हाला याच्यासाठी काय विशेष अशी मांडणी करायची गरज नाही. तर काय करायचं आहे, तो तुम्ही हा ग्रंथ वाचण्यापूर्वी बघा, कुठलीही सेवा करण्याआधी स्वामी स्तवन हे एकदा वाचायचं असतं. त्यानंतर 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि त्यानंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. आता यामध्ये 14 अध्याय असलेला हा श्रीमद भागवत ग्रंथ आहे, हा तुम्हाला पठण करायचा आहे. याला ना जास्तीत जास्त तुम्हाला 1.5 ते 1.75 तास लागतील. बघा, अतिशय वाचायला अगदी सोपा आणि समजायलाही सोपा असा हा ग्रंथ आहे. कितीही प्रकारातील प्रखर बघा, महिलांना सासरचे आणि माहेरचे असे पितृदोष हे लागलेले असतात, त्याची ते निवारण करण्याची क्षमता जी आहे ती या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळं आवर्जून तुम्ही या ग्रंथाचं एक तरी पारायण या कालावधीत करा. तर बघा, तुम्ही रोज एक पारायण करू शकता किंवा दोन पारायण, ज्यांना जास्त पारायण करायचे आहेत अगदी त्यांनी दोन जरी केली, रोज तुम्ही दोन दोन पारायण केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुम्हाला जसं शक्य असेल ना तसं करायचं आहे. किंवा बघा, तुम्हाला एवढं करायचं नाही, एकच पारायण करायचं आहे, अगदी तुम्ही रोज एक एक अध्याय वाचला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर बघा, मासिक धर्म आला, सुतक विटाळा आला तर तुम्ही तेव्हा हे पारायण करू शकत नाही. बघा, त्याच्या आधी तुम्ही करू शकता, त्यानंतर तुमचे तेवढे दिवस स्किप करायचे आहे, नंतर तुम्ही पारायण करू शकता. त्याचबरोबर बघा, ज्या दिवशी तुमच्या घरात हे श्राद्ध आहे त्या दिवशी तर तुम्ही आवर्जून तुमच्या पितरांसाठी ही सेवा करा. हे 15 दिवस आहेत ना, त्यामध्ये तुम्हाला आवर्जून ही सेवा करायची आहे. बघा, कुठलंही पारायण करत असतो, कुठली सेवा करत असतो तर नियम आणि अटी ह्या असतातच. तर त्याचप्रमाणे अगदी बघा कमी अशा हे नियम आणि अटी आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुम्ही पारायण करताय ना, तर या कालावधीमध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. बघा, काही लोक असे करतात की गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की मांसाहाराला सुरुवात करतात, परंतु हे साफ चुकीचं आहे. बघा, मांसाहार हा पितृपक्षात खाऊ नये, मांसाहार करू नये. आता बघा, तरी देखील जर तुम्ही पारायण करताय ना तर तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्ती जर खात असतील तर त्यांना खाऊ द्या, परंतु तुम्ही मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, बघा, म्हणजे संकल्प करून तुम्ही जर 9, 5, 7, 5 पारायण, अगदी कितीही पारायण तेवढं करणार असाल तर तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पारायण करताय तर परान्न हे वर्ज्य करायचं आहे. परान्नातून जास्त दोष हे लागत असतात. त्याचबरोबर कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, यासाठी अशा खास अशा अटी नाही. त्याचबरोबर बघा, मासिक धर्म आला तर श्रावण बघा, तरी तुम्ही पारायण हे वाचू शकत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. अगदी हे पारायण कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतं. त्याचबरोबर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही हे पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा, देवांची सेवा एक वेळेस कमी करा, परंतु या ग्रंथाचं पारायण या कालावधीमध्ये आवर्जून करा. अगदी बघा, तुम्ही स्वामींचे 3-3 अध्याय वाचत आहात, स्वामींची 11 माळी जप करत आहात, तर त्या 3-3 अध्याय वाचण्यापेक्षा तिथे एक एक अध्याय या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये वाचा आणि या ग्रंथाचं, या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करा. त्याचबरोबर बघा, तुमची जी काही नित्यसेवा आहे ना ती तुम्हाला सुरूच ठेवायची आहे, त्यात खंड पाडायचा नाही, परंतु ह्या ग्रंथाचं पारायण आवर्जून करायचं आहे. रोज आपल्याकडून ही जी सेवा आहे ती होत नाही, म्हणून किमान या कालावधीमध्ये नक्कीच पारायण करायचं आहे. पितरांची सेवा ही अतिशय महत्त्वाची सेवा मानली जाते. जर आपल्याकडून पितरांची सेवा जर झाली नाही ना तर बघा, संसारिक ज्या काही अडचणी असतात, संसारात ज्या काही समस्या असतात ना त्या अडचणी समस्या ह्या येत असतात. बघा, वैवाहिक जीवन हे सतत भांडणं, कटकटी, कलह घरामध्ये चालू असतात. त्याचबरोबर बघा, मुलांचे काही संतती जे आहे त्या होण्यासाठी काही प्रॉब्लेम होत असतात. कुटुंबाची प्रगती थांबलेली असते, सतत अपयश जे आहे ते आलेलं असतं. त्याचबरोबर घरात मुलगा मुलगी लग्नाचे आहे परंतु त्यांचं विवाह काही केल्या जमत नाही, असे जे काही प्रॉब्लेम आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहेत, अशा खूप काही अडचणी असतात ना त्या या पितृदोषामुळे होत असतात. म्हणूनच पितृदोष असो किंवा नसो तरी देखील या 15 दिवसात हा जो पितृपक्ष आहे त्यामध्ये एक तरी पारायण तुम्ही आवर्जून करा. आता बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण केली तर अतिशय उत्तम, नाही तरी देखील तुम्ही एक पारायण आवर्जून करा आणि अनुभव घेऊन बघा, अगदी मनापासून पारायण करा. याने तुमचे पितर हे तृप्त होणार आहे, तुम्हाला कृपा आशीर्वाद देणार आहे, तुमची प्रत्येक कामात तुमच्या कुटुंबाची ही प्रगती होणार आहे आणि त्याचबरोबर 3 पिढ्यांच्या बघा पितरांना तुमच्या सद्गती मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी काही सेवा अजून देखील त्याचे देखील व्हिडिओ येतील, ते देखील तुम्ही बघणार आहात. परंतु या ग्रंथाचं पारायण प्रत्येक कुटुंबात हे व्हायलाच हवं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.